अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाचे निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहे. या संदर्भात आता मतदार नोंदणी करण्याचा कार्यक्रम सुद्धा जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी लावलेला आहे. येणाऱ्या 30 डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि आपल्यासोबत शेखर भोयर आहेत, जे मागील कित्येक वर्षापासून शिक्षकांच्या हितासाठी, शिक्षकांच्या समस्येसाठी येथून मंत्रालयापर्यंत लढा देत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीला सुद्धा त्यांना एका भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून पाहिल्या जात आहे. त्यांच्या काय प्रतिक्रिया दसऱ्याच्या दिवशी जाणून घेऊया.
खऱ्या अर्थानं निवडणुकीचा मतदार नोंदणीचा कार्यक्रम लागलेला आहे. मागच्या 2020मध्ये जे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली ती त्यामध्ये 14,000 बोगस मतदार होते. बोगस मीन्स जे शिक्षकच नाही आहे, नॉन टीचिंग, चपरासी, हे प्री प्रायमरी कॉन्व्हेंट जे एलिजिबल नाही आहे, अशा 14,000 लोकांनी मतदान केलं. हे सगळी प्रक्रिया विद्यमान आमदार किरण सरनाईक यांनी ती राबवून घेतली, कारण तत्काल त्यावेळेसचे जे गृहमंत्री होते ते यांचे नातेवाईक होते आणि त्यांनी शासनाच्या माध्यमातून पूर्ण पैसे आणि साड्या वाटल्या. परंतु यावेळेस हे चालणार नाही. यावेळेस जे करप्ट प्रॅक्टिस करतील, जे अशा पद्धतीनं म्हणजे मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावर FIR दाखल होतील आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात येईल. आता हे बिलकुल वारंवार चालणार नाही, कारण यामुळं या खऱ्या लोकांचा नुकसान होऊन राहिलं. आज आपण बघतोय की 5 वर्षापासून किरण सरनाईक हे हरपले आहे. मतदारसंघात त्यांना समस्या काय हे माहीत नाही आहे आणि कित्येक शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित आहे. त्यामुळं आता हे बिलकुल चालणार नाही. खऱ्या शिक्षकाचं मतदान यावेळेस होईल आणि निवडणुकीचा जो निकाल आहे तो लोक ठरवेल, शिक्षक ठरवतील काय कोणाला मत द्यायचं.
विजयादशमीला शिक्षकांसाठी गोड बातमी आपण आणलेली आहे, त्यांच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात.
मी सर्वप्रथम विजयादशमीच्या विभागातील सर्व शिक्षकांना, राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि फार आनंदाची बातमी, या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मागच्या 1 वर्षापूर्वी निवेदन दिलं की इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू झालेली आहे, परंतु शिक्षक विभागाच्या शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही योजना अद्यापपर्यंत लागू झालेली नाही. त्यामुळे खूप त्रास होतो आहे, कारण बिलं सबमिट करावं लागतात, टक्केवारी मागतात, 10-20 हजाराची बिलं कोणी सबमिट करत नाही आणि आजाराचा खर्चही खूप वाढलेला आहे. एवढा खर्च करण्याची तयारी शिक्षकाकडे नाही, पैसे तेवढे नाही आहे. त्यामुळं मी 12 वर्षापासून हा लढा देत होतो की बाबा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना सुरू झाली पाहिजे. परंतु या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या निवेदनावर तात्काळ लिहिलं, त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि आता मागच्या कॅबिनेटमध्ये या कॅशलेस मेडिक्लेम योजनेला मंत्रिमंडळानं तत्वतः मान्यता दिलेली आहे आणि येणाऱ्या 3 महिन्यात याचा मसुदा तयार होईल आणि त्यानंतर ती अंमलात येईल.
आपल्याला असं वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या प्रकारे शिक्षकांचा आपल्याला बहुमत असल्यानंतर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यासाठी आपण इतक्या दिवसापासून लढा देत आहे आणि महत्त्वाचे शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत ते मार्गी लागणार आहे, ज्याच्याकडे शिक्षक कित्येक दिवसापासून लढा देत आहे, आंदोलनं करत आहेत.
खऱ्या अर्थानं हेच काम आपल्याला करायचं आहे आणि खरं काम या मतदारसंघात झालं पाहिजे. आता हा जो कॅशलेसचा मुद्दा आहे हा मी 12 वर्षापासून सातत्यानं काम करत होतो या मुद्द्यावर. तर असे जे काही प्रश्न आहे, वरिष्ठ व निवड श्रेणीचा प्रश्न आहे, 10, 20, 30 प्रमाणे वेतन श्रेणी मिळाली पाहिजे, कारण आमच्या शिक्षक बांधवांना कुठलंही प्रमोशन नाही. आपण आज बघतोय की मंत्रालयातला एखादा बाबू लागला असेल क्लर्क म्हणून तर तो अवर सचिवपर्यंत त्याचं प्रमोशन होते, पण इथं लागलेला qualified BA B.Ed MA B.Ed हा जो शिक्षक आहे याचं प्रमोशन नाही आहे. त्याला 1% किंवा 2% लोकांनाच फक्त मुख्याध्यापक किंवा पर्यवेक्षक होता येते. म्हणून कमीत कमी त्यांना तुम्ही 10, 20, 30 प्रमाणे वेतन श्रेणी तर द्या, कमीत कमी तेवढा तर सन्मान त्यांना दिला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात 10, 20, 30 प्रमाणे वेतन श्रेणी मिळवून देण्यासाठी मी काम करणार आहे. अजून या क्षेत्रातले जे जे कामं आहे, जे शिक्षण सेवा काळात शिक्षक म्हणून कार्य करत असताना ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, MPhil PhD केलं, त्यांची सेवा पुस्तकात नोंद झाली पाहिजे, त्यांना DETतून वगळलं पाहिजे आणि अजून काय त्यांना बेनिफिट देता येईल ते दिला गेलं पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, यासाठी सुद्धा काम करायचं आहे. पेन्शन जे जे शिक्षक रिटायर्ड होतात त्यांची पेन्शन केस संस्था पाठवत नाही, काही लोक तिथं टक्केवारी मागतात, त्यानंतर तिथून पाठवली तर एज्युकेशन ऑफिसमध्ये थांबवलं जाते, तिथं ठरलेलं आहे ते, तिथून मग AG ऑफिसमध्ये जाते. माझ्या हिशोबाने हायकोर्टाचा निर्णय आहे की ज्या दिवशी शिक्षक किंवा कर्मचारी रिटायर्ड होईल त्या महिन्यापासून त्याला पेन्शन केस मिळाली पाहिजे, अन्यथा त्या अधिकाऱ्याच्या पगारातून ती वसूल केली पाहिजे, असे हायकोर्टाचे आदेश तरीसुद्धा होत नाही. आता मी खामगावला होतो, खामगाववर दौऱ्यावर, तिथले एक शिक्षक आहे गुरव सर म्हणून, 6 महिन्यापासून पेन्शन नाही आली. हे योग्य नाही आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात पेन्शनर जे आहे त्यांनासुद्धा पेन्शन वेळेवर मिळाली पाहिजे, यासाठी काम करायचं.
जुन्या पेन्शनचा जो प्रश्न आहे तो वारंवार हा वेळ म्हणजे यासाठी सुद्धा खूपदा आंदोलन केले, आपण सुद्धा लढलो यासाठी.
मी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या माध्यमातून जुन्या पेन्शनसाठी जवळपास 150 आंदोलनात मी सहभागी होतो. म्हणजे आमच्या संघटनेचा पाठिंबाच होता. आम्ही खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेसोबत खांद्याला खांदा लावून आम्ही आतापर्यंत लढलो. आणि त्यामुळं काय झालं की 10% ऐवजी 14% शासन द्यायला लागलं, शासनाचा भाग.
पहिले ग्रॅज्युटी नव्हती, फॅमिली पेन्शन योजना नव्हती, म्हणजे एखादा शिक्षक किंवा कर्मचारी जर एक्सपायर झाला तर त्याचं कुटुंब वाऱ्यावर होतं. पण आज आंदोलनामुळं काय झालं की फॅमिली पेन्शन योजना सुरू झाली, ग्रॅज्युटीचा लाभ देणं सुरू झालं. परंतु आम्हाला जी पाहिजे खऱ्या अर्थाने जुनी पेन्शन योजना, यासाठी आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे. मी नक्कीच, मला जर यावेळेस सर्वांनी संधी दिली तर मी जुनी पेन्शनबद्दल सभागृहात आवाज उठवीन आणि त्यासाठी काम करीन.
शेवटचा प्रश्न, काय म्हणणार आपल्या मतदारांना, आपल्यासोबत काम करणाऱ्या समर्थकांना, ज्या प्रकारे हा जो कार्यक्रम लावलेला आहे मतदार नोंदणीचा, यामध्ये कशा प्रकारे नोंदणी करावी जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मतांना?
माझे अमरावती विभागातील सर्व शिक्षकांना आवाहन करतो मी की या नोंदणी प्रक्रियेत सहभाग घ्या. जास्तीत जास्त प्रमाणात आपली नोंदणी झाली पाहिजे आणि खऱ्या लोकांची नोंदणी झाली पाहिजे. बोगस लोक मतदार होता कामा नये. असे कुठे आढळले ते माझ्यापर्यंत पोचवा. त्या संबंधित मुख्याध्यापकावर गुन्हे दाखल करण्याची कारवाईसुद्धा करता येईल. कारण मागच्या वेळेस जे शाळाच नाही असे ठप्पे मारले गेले, शाळाच नाही आहे. त्यामुळे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. जे बोगस करत असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.